मित्रांनो हे बघा, हे जाळे आहे, आम्ही या जाळ्याला विकत आणले काल. तर मित्रांनो हे जवळजवळ शंभर मीटर जाळे असेल, त्याच्यापेक्षा पण जास्त असेल. हे आम्हाला जवळजवळ तीनशे रुपयाला पडले. जर तुमच्याकडे जाळे असेल आणि तुम्हाला जर बांधता येत नसेल तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला एक शॉर्टकट रस्ता सांगतो. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या गोट्या आहेत ना, या गोट्याच्या सहाय्याने तुम्ही या जाळ्याला बांधू शकता. कारण की मित्रांनो ते याच्या या जाळ्याला जे मणी येतात बा बांधण्यासाठी, ते मणीला बांधण्यासाठी खूप मोठी प्रोसिजर असते आणि ते जवळजवळ पाच ते सहा दिवस लागतात त्याला. त्यासाठी हा शॉर्टकट रस्ता मित्रांनो चांगला आहे. आता दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे या गोट्याच्या सहाय्याने या जाळ्याला बांधलं जातं ते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे गोट्या जाळ्याला बांधल्या जातात. हे बघा मित्रांनो कशा प्रकारे. फक्त तुम्ही जे जाळे असते ना त्याच्या त्याला ह्या गोटीने गुंडाळून घ्या फक्त, आणि वरून या गोटीला ना आता तो कसा कागद लावतो ते पण बघून घ्या. फक्त मित्रांनो दोन सेकंदाचं काम असतं, जास्त काही हे नाही आहे. हे बघा त्यांनी कशा प्रकारे आधी जाळ्याला गुंडून घेतलं, नंतर त्या त्याच्यात गोटी टाकली आणि त्याला ते गोटीने कसं ते कापाने गुंडाळून घेत घेतलं जातं. हे बघा मित्रांनो, आता या गोटीला तो सुताने कशा प्रकारे बांधतो हे पण बघून घ्या, कारण की सगळं सोपा मित्रांनो. तुम्ही जर तुमच्याकडे जाळे असेल तर तुम्ही पूर्ण जाळे एक दिवसात बांधून घेऊ शकता, हा जर शॉर्टकट रस्ता वापराल तर. आणि मित्रांनो हा खूप ही ही पद्धत जी आहे ना मित्रांनो, ही खूप चांगली पद्धत आहे. कारण की तुम्हाला वाटत असेल ह्या गोटीने जर जाळे बांधाल तर मासे गुंतणार नाही, तसं काय नाही मित्रांनो, मासे खूप चांगल्या प्रकारे गुंततात. आम्ही ऑलरेडी बांधून घेतले आहेत असे जाळे खूप, आणि मासे चांगल्या प्रकारे त्याला आम्ही म्हणजे पकडतो पण त्याच्याने. तर हा उपाय खूप उत्तम उपाय आहे मित्रांनो, शॉर्टकट उपाय तुम्ही वापरून नक्कीच बघा एकदा मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एवढाच आहे. भेटूया आपण असा एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस गोट्या बांधून घेतलेल्या आहेत या जाळ्याला. आणि मित्रांनो तुम्ही जर ही पद्धत कधी वापराल तर जे ह्या जे गोट्या आहेत ना, ह्या जाळ्याला ना जवळजवळ दोन विताचं अंतर ठेवूनच बांधा. हे बघा मित्रांनो, एवढे अंतर ठेवण्याचे गरजेचे आहे, कारण की मित्रांनो जास्त लांब अंतर ठेवाल तर तुमचं जाळं गुंतू शकतं गोट्याने. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा.